नमस्कार, मी doctor Jeevan Ladi, eye surgeon from Pune. चष्म्याच्या नंबरसाठी लॅसिक किंवा इतर प्रकारचे लेझर केले जातात. तर कोणत्या लोकांसाठी हे सुटेबल नाही आहे किंवा करता येत नाही? जर का तुमचा नंबर उणे दहा किंवा बाराच्यापेक्षा जास्त असेल तर लेझरच्या ऐवजी I C L किंवा इम्प्लांटेबल कॉन्टॅक्ट लेन्स जास्त सुटेबल राहील. जर तुमच्या कॉर्नियाची थिकनेस किंवा जाडी किंवा थिकनेस जी आहे ती जर का कमी असेल खूप, तर आपल्या कॉर्निया रिशेप करण्यासाठी तेवढी जागा नसते, त्यामुळे ते पेशंटसुद्धा त्याच्यासाठी सुटेबल नसतात. जर कॉर्नियामध्ये वक्रदृष्टी दोष खूपच जास्त असेल किंवा तो बल्ज झाला असेल किंवा पुढं आला असेल, ज्याला कॅरेटोकोनस म्हणतात, त्याच्यामध्ये पण हे करता येत नाही. काही लोकांना इन्शुलिन लागणारा जर का डायबिटीज असेल किंवा कोलॅजन व्हॅस्क्युलर डिसीज असतील तर त्यांच्यामध्ये पण हे करता.